देखणे स्वप्न ज्यांच्या डोळ्यांनी पाहिले अशा राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, ज्यांनी स्वराज्याचे देखणे स्वप्न सत्यात उतरवले ते अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. पृथ्वी ही शेषाच्या मस्तकावर तरली नसून कष्टकरी कामगारांच्या तर हातावर तरली आहे असे विज्ञानवादी विचार मांडणारे थोर साहित्यिक अण्णाभाऊ साठे. आरक्षणाचे आद्य जनक महर्षी राजर्षी छत्रपती शाहू महाराज, ज्यांनी स्त्री शिक्षणासाठी आपले संपूर्ण आयुष्य वेचले, ज्यांनी स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार प्राप्त करून दिला ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ज्यांनी लिहिलेल्या संविधानावर आजही संपूर्ण देशाची राज्यव्यवस्था अगदी सुरळीतपणे चालते ते भारतरत्न राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्व महामानवांना वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारे आमचे गुरुजन वर्ग, रामशास्त्री प्रभूंची हातात लेखणी घेतलेले सुज्ञ परीक्षकगण व येथे जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, सर्वांना प्रथमतः माझा नमस्कार. माझे नाव आकृती किरण बोरसे, इयत्ता चौथी, शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साकोरा, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. मी आज आपल्या समोर स्त्री शिक्षण मी आज आपल्या समोर माझा आवडता समाजसुधारक या विषयावर बोलण्यासाठी उभी आहे. मित्रांनो, आपल्या देशाच्या इतिहासात अनेक थोर समाजसुधारक होऊन गेले. थोर समाजसुधारकांची एक महान परंपराच या देशाला लाभली आहे. समाजामध्ये पूर्वापार चालत आलेल्या अनिष्ट रूढी परंपरा, कुप्रथा याविषयी या समाजसुधारकांनी आवाज उठवला. या अनिष्ट चालीरीतीविरुद्ध समाजामध्ये जागृती निर्माण केली. यासाठी त्यांना समाजाचा रोष पत्करावा लागला, मात्र त्यांनी याची किंचितही पर्वा केली नाही आणि आपले कार्य शेवटपर्यंत चालू ठेवले. त्यांच्या या प्रयत्नामुळेच आज आपण समाजामध्ये ताट मानाने जगत आहोत. किंबहुना मी तर असं म्हणेन की मी एक मुलगी असून तुमच्यासमोर बोलण्याचं धाडस करू शकते, हे सौभाग्य मला ते समाजसुधारकामुळेच मिळाले. होय, तुम्ही बरोबर ओळखला. देशात स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणारे शिक्षण महर्षी, दीनदुबळ्यांचे दलितांचे कैवारी, थोर समाजसुधारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्याविषयी बोलण्यासाठी मी उभी आहे. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. एवढे अनर्थ एका अविद्येने केले. शूद्र अतिशूद्राच्या बहुजनांच्या दुःखाचे गुलामगिरीचे कारण हे अविद्या आहे असे महात्मा ज्योतिबा फुले यांनी ओळखले. महात्मा फुले यांचा संदेश क्रांतिकारक तर आहेच, त्याचबरोबर एक नवीन तत्वज्ञान मांडणारा सुद्धा आहे. शृंगाच्या प्रतिक्रांतीपासून जवळपास दोन हजार वर्षापासून एखाद्या मुक्या जनावराप्रमाणे राहणाऱ्या शूद्र अतिशूद्राचा समूहाचा अडकलेला हुंकार मुक्त झाला तो या संदेशामुळेच. महात्मा फुले यांना स्त्री शिक्षणाचे आद्यजनक असे म्हटले जाते. पूर्वी या समाजात स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नव्हता. चूल आणि मूल हेच त्यांचे विश्व. मात्र महात्मा फुले यांनी स्त्रियांसाठी शिक्षणाची दारे उघडी केली. मुलींसाठी आणि मागासलेल्या समाजातील मुलांसाठी त्यांनी शाळा सुरू केल्या. यासाठी त्यांना समाजाच्या रोषाचा प्रचंड सामना करावा लागला. महात्मा फुले यांनी सुरुवातीला आपल्या पत्नी सावित्रीबाई यांना शिकवले. पुढे स्त्री शिक्षणकामी सावित्रीबाई फुले यांनी महात्मा फुले यांना मोलाची साथ दिली. स्त्री शिक्षणासाठी या माऊलीने समाजकंटकाचा दगड, चिखल व शेणाचा मारा सहन केला, पण आपल्या कार्यापासून डगमगल्या नाही. धन्य ते ज्योतिबा, धन्य त्या सावित्री.
मित्रांनो, एकोणीसाव्या शतकात महाराष्ट्रात अनेक अनिष्ट प्रथांनी समाज जखडला गेला होता. त्यापैकी एक अनिष्ट प्रथा म्हणजे विधवांचे केशोपन. पती निधनानंतर त्या विधवेचा केस कापण्याचा विधी. या अनिष्ट प्रथेला महात्मा फुले यांनी जोरदार विरोध केला. प्रसंगी सनातनाचा विरोध पत्करला, पण आपली भूमिका सोडली नाही. महात्मा फुले यांनी पुण्यात नाविकांचा संप घडवून विधवांचे जीवन सुसह्य केले. दीनदलितांना त्या काळी सार्वजनिक पाण्याचा उपयोग करण्याची परवानगी नव्हती. तेव्हा महात्मा फुले यांनी स्वतःच्या घरातील पाण्याचा हौद दीनदलितांसाठी उघडा केला. शिवजयंतीला सर्वात प्रथम कोणी सुरुवात केली असेल तर ती महात्मा फुले यांनीच. तसेच महात्मा फुले यांनी हंटर कमिशन समोर शिक्षण हे मोफत व सक्तीचे असावे अशी भूमिका मांडली. असे कितीतरी कार्य महात्मा फुले यांनी आयुष्यभर केले. महात्मा फुले यांचा वसा व वारसा पुढे चालविण्याची जबाबदारी तुम्हा आम्हा सर्वांची आहे, कारण समाजामध्ये आजही बऱ्याच अनिष्ट प्रथा आज सुद्धा आहेत. चला तर मग या अनिष्ट प्रथेविरुद्ध आवाज उठवून खऱ्या अर्थाने महात्मा फुले यांना अभिवादन करूया. शेवटी शेवटी जाता जाता एवढे सांगेन, हो गई है पीर पर्वत फिर पिघलनी चाहिए, इस हिमालय से अब कोई गंगा निकलनी चाहिए. ये दीवार अब पर्दों की तरह हिलने लगी है, शर्त थी मगर बुनियाद हिलनी चाहिए. हर हर गांव हर हर गली हाथ लहराते हुए ये बात चलनी चाहिए. मेरे सीने में नहीं तो तेरे सीने में सही, कहीं भी हो, लेकिन ये ये क्रांति सूर्य महात्मा ज्योतिबा के विचार की आग जलनी ही चाहिए, जलनी ही चाहिए. एवढे बोलून मी माझ्या वाणीस पूर्ण विराम देते. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.